नमस्कार, आज आपण आहोत तळेगाव-ढमढेरे येथील गणपती मंदिर आणि हे पेशवे काळातील किंवा मराठा काळातील एक उत्कृष्ट मंदिर आहे, आपण पाहू शकता. आणि बाहेरचा जो भाग दिसतोय आपल्याला, शिखर किंवा हा सभामंडप, गर्भगृहाचा भाग, बाहेरून आपल्याला इथं देवकोष्टक तिन्ही बाजून दिसत आहेत. त्याच्या खाली एक लाकडी दरवाजा आपल्याला दिसतोय. आणि आपण थोडंसं त्याच्या वर पाहिलं तर मूर्त्यांमध्ये मराठा शैलीतील मूर्त्या आहेत. त्यामध्ये काही योगी, काही साधक अशा प्रकारचं जे चित्रण अंकन केलेलं दिसतंय. एकदम शिखरावरती वरच्या भागात शिल्प नाही आहेत, पण खालच्या भागामध्ये शिल्प आहेत. तर ह्या तळेगाव ढमढेरेमधील इतर जे मंदिर आहेत त्यासारखीच स्थापत्यशैली आपल्याला पाहायला मिळते. आणि आता आपण थोड्या वेळाने आतमध्ये जाऊया आणि पाहूया की आतमध्ये काय आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे जर आपण ह्या बाजूला पाहिलं तर काकडेश्वराचं एक अजून एक मंदिर आहे. त्याची अवस्था थोडीशी खराब झालेली आहे, परंतु त्या शैलीतलं हे मंदिर आपण म्हणू शकतो. तर चला आपण आतमध्ये जाऊन पाहूया या मंदिरामध्ये सभामंडपात आणि गर्भगृहात काय आहे ते. आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये जात आहोत. तत्पूर्वी इथं आपल्याला एक शिल्प पाहायला मिळतं. इथं कुस्ती दाखवलेली आहे. आणि यानंतर हे प्रवेशद्वार, वर शरभांची दोन शिल्पे आपल्याला पाहायला मिळतात. आणि यानंतर आपण या बाजूला एक गणपती आहे, शिल्प आहे. आतमध्ये जाऊन पाहूया. आतमध्ये हा मंडप, हे वितान छत म्हणूया. या घंटेवर एक शिलालेख आहे, तो साधारणतः अठराशे काय लिहिलं इथं ह्याच्यामध्ये थोडा पुसट आहे, म्हणजे अलीकडच्या काळातला थोडासा या घंटा आहे. यानंतर हे प्रवेशद्वार, अंतराळ आणि प्रवेशद्वार एकत्र केलेलं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो की ललाट बिंबावर गणेशाचं शिल्प आहे आणि नंतर इथं शाखा आहेत, स्तंभ शाखा, रत्न शाखा, लता शाखा अशा शाखा दिसत आहेत. दोन देवकोष्टकं दोन्ही बाजूंना आहेत. या बाजूला आपण पाहिलं तर हनुमानाचं शिल्प आहे. त्यानंतर आणि या बाजूला गरुडाचं गरुड आहे, गरुडाचं शिल्प आहे. त्यानंतर इथं चंद्रशिळा आपल्याला दिसते. चंद्रशिळा खूप सुंदर कोरलेली आहे. जर आपण पाहिलं छतावर तर छत किंवा वितान हे पण खूप छान आहे. यानंतर आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करतो. तर गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला एका बाजूला शिवलिंग दिसतं आणि एका बाजूला गणेशाचं भलं मोठं शिल्प पाहायला मिळतं. तर हे मंदिर गणपती मंदिर होतं किंवा दुसरं मंदिर होतं हे सध्या तरी सांगता येत नाहीये, पण हे गणपती मंदिर म्हणून आज प्रसिद्ध आहे. हा छताचा भाग आहे. असं हे सुंदर अ, मंदिर तळेगाव ढमढेरे येथे आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याबरोबर स्थानिक निवासी आहेत. अ, त्यांचं नाव, तुमचं नाव?
रवींद्र मावळे.
रवींद्र मावळे आहेत. हे आपल्याला थोडीशी अधिक माहिती या मंदिराविषयी किंवा ह्या गावाविषयी सांगतील. सांगा.
हे पुर पुरातन मंदिर आहे.
हं. हं.
तळेगाव ढमढेरेचा हा मध्यभाग आहे आणि या मध्यभागी हे गणपतीचं मंदिर आहे.
हं.
या मंदिराच्या चारही बाजूला चार ठिकाणी गणपतीचे अ, चार मंदिर आहेत.
हं.
हे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असे चार मंदिरं या ठिकाणी आहेत.
हं. हं. हं.
ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या मंदिरामध्ये गणपती आणि महादेव, महादेवाची पिंड ही सौ शेजारी शेजारी आहेत, परंतु या मंदिराच्या पुढे नंदी नंदी नाही.
हं. हं. हं.
हे या ठिकाणी हे वैशिष्ट्य फार मोठं समजलं जातं.
हां. हं.
हे जागृत देवस्थान आहे.
हं.
या मंदिराच्या खाली तळ्यात तळं आहे, पाण्याचं तळं आहे.
हं. हं, हं.
म्हणजे आम्ही लहानपणी या ठिकाणी या पिंडीमधून पाणी पाणी उप- अ, येत होतं.
हं, हं. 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 निघायचं. अच्छा.
कालांतराने मग पाणी जास्त यायला लागल्यानंतर ते पिंडाचं जिथनं पाणी येतं ते आम्ही तो भाग बंद करून ठेवला.
हं. हं.
या मंदिराच्या पूर्ण खाली तळं आहे.
हं. हं.
या परिसरामध्ये कुठेही जरी वीस फूट तीस फूट जर बोर मारला तर या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये पाणी लागतं.
हं. हं, हं.
आणि हे मंदिर गावचं वैभव आहे, जागृत देवस्थान आहे.
हं. बरोबर. हं.
चारही दिशेला चार गणपतीचं मंदिर आहे.
हं. हा गणपती मंदिराचा बाहेरील भाग आहे आणि आपण पाहू शकतो सभामंडपाच्या वरचा भाग आणि एक सुंदर शिखर इथं आपल्याला पाहायला मिळतं. या शिखरावर अ, देवदेवतांची शिल्पे अ, कोरण्यात आलेली आहेत. असं हे सुंदर मंदिर आपण इथं पाहू शकतो. ही भद्राच्या भागी ठिकाणी अशी रचना आहे, तर देवकोष्टक वगैरे आहे आणि हे लाकडी दरवाजासारखी आकृती अ, किंवा रचना आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते.
तळेगावचा अ, भौगोलिक इतिहास पाहिला असता ह्या गावामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचे मंदिर आहे, पाच गणपतीचं मंदिर आहे, बालाजीचं मंदिर या ठिकाणी आहे.
हं. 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 बरं.
आणि या तळेगाव ढमढेरे गावामध्ये जवळजवळ चार ते पाच संजीवन समाध्या घेतलेल्या आहेत.
हं. हं, हं.
त्यापैकी एक श्रीनाथ मंदिर, जे नदीकाठेला श्रीनाथ मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये श्रीनाथ बाबांनी संजीवन समाधी घेतलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं.
त्याचाही इतिहास फार जुना आहे.
हं. हं.
जवळजवळ बाराशे सत्त्याण्णव पासून त्या मंदिराचा इतिहास आहे.
हं. हं.
ते मंदिरही जवळजवळ एक एकरामध्ये वसलेलं आहे.
हं. हं.
तळेगाव ढमढेरेचं ते ग्रामदैवत आहे तळेगाव ढमढेरेचं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि तळेगाव हे नाव पडण्याचं एकमेव कारण म्हणजे पूर्ण हे तळ्यांचं गाव होतं पूर्वीपासून, म्हणून तळेगाव असं या ठिकाणी नाव पडलं.
हां. बरं, बरं. हां.
आणि ढमढेरे समाजाची संख्या जास्त आहे, त्या आडनावाची लोक या गावामध्ये जास्त आहेत, म्हणून तळेगाव ढमढेरे असं ह्या गावाला नाव पडलेलं आहे.
हां. हां. हं.
ह्या गावाला जसं काशीला जेवढी मंदिर आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये ह्या तळेगाव-ढमढेरे या ठिकाणी मंदिर आहे.
हं. हं, हं.
म्हणून तळेगाव ढमढेरेला उत्तर काशी असं समजलं जातं आणि संबोधलं.
उत्तरकाशी का अर्धकाशी?
उत्तर काशी ना, उत्तर काशी का अर्ध काशी, उत्तर काशी किंवा अर्ध काशी, जवळजवळ काशी जेवढी मंदिर आहे काशी यामध्ये ठिकाणी तशीच तेवढीच मंदिरं या गावामध्ये आहेत.
उत्तरकाशी. दोन्ही पण आहे. अच्छा. अच्छा. हां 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 हां. बरं बरं.
गावाला इतिहास आहे, स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास आहे, गावाला गावपण आहे, गावची लोकसंख्या जवळजवळ पन्नास हजाराच्या पुढे आहे.
अच्छा. अच्छा. ही नदी नदी कुठली आहे जे वाहते?
आणि ही जी नदी आलेली आहे ही भीमाशंकरवरून आली, भीमाशंकरवरून ही नदी आलेली आहे आणि ह्या नदीला वेळ वेळू नदी असं संबोधलं जातं, कारण कारण त्याला वेळीचा असा आकार असल्यामुळं त्याला वेळू नदी असं संबोधलं जातं.
हां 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 हां. हं, हं. वेळू नदी, बरं. हां हां. वेळीचा आकार.
वेळीचा आकार, वेळी वेळी ज्या प्रमाणात आपण करतो त्या पद्धतीचा या नदीचा आकार असल्यामुळं त्याला वेळू नदी असं संबोधलं जातं.
बरं, हां हां. बरोबर. अच्छा. अच्छा.
आणि ह्या गावाला इतिहास आहे, परंपरा आहे, गावाला गावपण आहे, गावची बाजारपेठ फार मोठी आहे.
हां. हं, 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 हं.
आपण निम्म्याच बाजारपेठेमध्ये आता आहोत, ह्याच्या पुढे अजून निम्मी मोठी बाजारपेठ आहे.
हां. बरं, धन्यवाद.
पाहिजे.
अ, उत्कृष्ट माहिती तुम्ही दिली आम्हाला या गावाविषयी, या मंदिराचा थोडक्यात इतिहास सांगितला, अ, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद. नाही नाही.